श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज नवीन अशा व्हिडिओला चालू करते. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण नारळी पौर्णिमा कधी आहे, नारळी पौर्णिमेच्या दिवशी करावयाचे उपाय तोडगे, हे उपाय केल्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची अखंड कृपा राहते. म्हणून आपल्याला या दिवशी काही छोटे मोठे उपाय करायचे आहेत. तर जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर श्रावण महिना हा सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. यामध्ये अनेक सणांचे महत्त्वाचे सण साजरे केले जातात. नागपंचमीनंतर येणारा महत्त्वाचा सण नारळी पौर्णिमा. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी रक्षाबंधन हा सण देखील साजरा केला जातो. तर यंदा ही पौर्णिमा एकोणीस ऑगस्टला सोमवारी असणार आहे. या दिवशी कोळी बांधव समुद्राचे विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना देखील करतात. तर या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे. श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव वरुण देवतेला प्रसन्न करण्यासाठी समुद्राची पूजा करतात. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या पूर्व आकारात असतो. शास्त्रानुसार या दिवशी चंद्राला विशेष प्रभाव असतो. तसेच हा दिवस लक्ष्मीची देखील विशेष प्रिय आहे. पौर्णिमेच्या दिवशी करण्यात आलेल्या उपायांना विशेष आणि शीघ्र प्रभाव दिसून येतो. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी बरेच काही उपाय व तोटके सांगण्यात आलेले आहेत. तर त्यामधील पहिला उपाय आपल्याला बघायचा आहे. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पिंपळ वृक्षाला वर लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून जर तुम्ही धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी त्या दिवशी नित्य कामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. त्यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी बनून राहील. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे, पौर्णिमेच्या रात्री घरात लक्ष्मीसोबत विष्णूंची देखील पूजा करा. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून करवली तरी जास्त योग्य फळ मिळते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घरामध्ये सत्यनारायणही करू शकता. तीन, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाणाची खीरचे मिश्रण घालून तयार केलेले पाहिजे आणि तो प्रसाद माता लक्ष्मीला दाखवला पाहिजे. त्यानंतर सर्वांनी ग्रहण केला पाहिजे, ज्यांना धनाच्या आगमनाचे मार्ग खुले होतात. चौथा, पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे हनुमान आणि हनुमान चालिसाचे पठण करावे. पाच, जर तुम्हाला तुमचे दाम्पत्य किंवा वैवाहिक जीवनात प्रेमपूर्वक किंवा मतभेद नको आहेत, सौख्य समाधान हवे असेल तर काय पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करणे गरजेचं आहे. त्यामध्ये पौर्णिमा किंवा अमावस्याच्या दिवशी शारीरिक संबंध ठेव नाही ठेवायला पाहिजेत. हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या व अमावस्येच्या दिवशी करू शकता. प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री पंधरा ते वीस मिनिटे चंद्राकडे एकटक लावून बघा, त्यामुळे डोळ्यांची ज्योत वाढते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानाने तयार केलेले तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते. त्यानंतर प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दरवाजावर ओम आणि स्वास्तिक काढायचे आहे. त्यानंतरचा उपाय आहे, पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. तर पहा, श्रावण महिन्यातील नारळी पौर्णिमेच्या दिवशी यापैकी कोणता जमल तो एक जरी उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात माता लक्ष्मी व विष्णूंची अखंड कृपा राहणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.